हॅलो.
MD साहेब.
हा, नमस्कार.
हा, नमस्कार. चेअरमन साहेबांना फोन लावला होता, त्यांनी फोन उचलला नाही. मी रांजणी कार फाट्यावरती आहे.
ते दसक्रियामध्ये होते ते.
ऐका ना, असू द्या.
हा.
मी रांजणी कार फाट्यावरती आलोय. इथं स्पीड ब्रेकरला ट्रॅक्टरच्या म्हणजे बेजबाबदारपणाच्या ड्रायव्हरने चालवल्यामुळं जवळपास 3-4 टन ऊस या ठिकाणी रस्त्यावर पडलेला आहे.
नाही, आता तिथं माणसं पण आलेले होते.
अहो, पण 2 मिनिटं ऐका ना.
हा.
आज एवढं मोठं नुकसान जर त्या शेतकऱ्याचं होणार असेल.
नाही, शेतकऱ्याला ते भरपाई मिळणार त्याची.
नाही नाही, पण ही पद्धत कुठली आली मला सांगा ना. तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई करणार आहे?
नाही, म्हणालेच ना हा, त्याचं ते फाळकं तुटलं तुटलं आणि त्याला तिथं हे करणं, जोडणं तर काही पॉसिबल नव्हतं.
अहो, पण तो शुद्धीवर नव्हता का मला सांगा? तो शुद्धीवर नाही का? ऊस किती ठिकाणी पडलाय?
नाही, नाही, आहे ना तो. त्याच्यामुळे त्यांनी लगेचच ट्रॉली खाली
तुम्ही जिथं, हे बघा, जिथं घडलंय ना त्या ठिकाणी मी उभा आहे. मला सांगा, ही कुठली पद्धत आहे?
ट्रॉली खाली करून तो तिथं भरायलाच येतोय ट्रॉली.
नाही नाही, ही कुठली पद्धत आहे मला सांगा ना. त्या शेतकऱ्यांचं नुकसान करायचं का मग?
हे बघा, त्यांचं म्हणजे त्या शेतकऱ्याची नुकसान होणार नाही, 100% होणार नाही.
हा,
एक तर तो ऊस आहे ना, एक तर आमच्या कारखान्याचा पण नाही.
मग तुम्ही काय करणार आहे याच्यावर मला सांगा. मग कुणाचं आहे?
म्हणजे आता तिथं तेच चाललेलं आहे. तो थोडा वेळ तुम्ही जर थांबले ना, तो गुंजाळचा हार्वेस्टर आहे, तो येईल तिथं.
हा हा हा.
आणि एकतर आहे ना, म्हणजे आता
नाही नाही, मग हा ऊस कोणत्या कारखान्याला जाणार होता?
फाळकं तुटल्यामुळं त्याला हाताने भरून घेणं तर शक्य नव्हतं.
नाही नाही, पण आता हा ऊस, ऐका ना, हा ऊस कोणत्या कारखान्याला जाणार होता?
म्हणून मला त्याचे काही पूर्ण हे नाहीये.
अहो, तुम्ही असं साहेब बेजबाबदारपणे नका हो बोलू. माझा मी अहो, याला कोणीतरी मालक असेल ना, कोणत्या कारखान्याला जाणार आहे, कोणाची टोळी होती, कोणाचं मशीन होतं, काय असेल माहिती असेल ना आपल्याला.
बेजबाबदार नाही त्या शेतकऱ्याचं बिलकुल नुकसान होणार नाही. हो, त्याच आता तो थोडा वेळ जर 5 मिनिट थांबले ना, आमचे शेतकी अधिकारी पण तिथे येत आहेत.
हम्म. हो का? पण आपल्याच कारखान्याला जात होता ना ऊस?
हा, शेतकी अधिकारी 5 मिनिट.
पण मला सांगा साहेब, मला सांगा, हा ऊस थोडा नाही पडला, 3-4 टन ऊस रस्त्यावर पडलाय.
गाडी पण येते.
मग एवढं ड्रायव्हरला सुद्धा नाही का?
कसं आहे, त्याला भरून घेणं तिथं पॉसिबल नव्हतं. फाळकं तुटलं, त्यांनी कसं तरी बांधून
अहो, थोडंफार आम्ही समजू शकतो ना, थोडंफार समजू शकतो साहेब. तुम्ही इथं या स्पॉटवरती बघा परिस्थिती काय आहे.
खालच्या बाजूने फाळकं तुटलं. आता तुम्हाला माहिती आहे, समजा ट्रॉली खालच्या बाजूने तुटली
अहो साहेब, बरोबर आहे, पण थोडंफार ठीक आहे ना, मी समजू शकतो. हा ऊस थोडा नाही, अख्खा ट्रॅक्टर खाली झालं की काय?
त्याच्यात थोडं काय आणि जास्त पण आहे ना त्याला लगेच
पण याच्यासाठी तुम्ही आता भविष्यामध्ये या गोष्टी, साहेब ऐका, एक मिनिट एक मिनिट, या भविष्यामध्ये अशा गोष्टी घडू नये म्हणून याच्यासाठी काय तुम्ही करणार आहात?
स्वतः परत दुसरी घेऊन येतोय तिथं 5 मिनिट. नाही, ते दंड आकारणी केली त्याला करणार.
हा, पण मला सांगा, आणि याच्या आधी पण काही ठिकाणी आम्हाला दिसलं, पण ते थोड्या प्रमाणात होतं म्हणून आम्ही काही बोललो नाही. पण आज एवढी मोठी गंभीर घटना घडली आणि शेतकऱ्याचं आज किती नुकसान आहे मला सांगा बरं हे. तर त्याच्याबाबत तुम्ही जरा गांभीर्याने तो विषय घ्या.
5 मिनिट जर तिथं थांबले ना, शेतकी अधिकारी तिथं पोहोचते 5 मिनिटात.
हा, पण तो विषय तुम्ही गांभीर्याने घेऊन त्या शेतकऱ्याला योग्य नुकसान भरपाई त्याला मिळाली पाहिजे, ही आमची मागणी.
100%, 100%. कारवाई होईल, शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही.
हा, या ठिकाणी आपण पाहू शकतो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याकडे जाणारा हा जो ऊस आहे शेतकऱ्यांचा, या ठिकाणी स्पीड ब्रेकरला ट्रॅक्टरचं स्पीड जास्त असल्यामुळं, बेजबाबदारपणे वाहतूक करत असल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ऊस हा खाली रस्त्यावरती पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हा थोडा ऊस नाही तर जवळपास 3-4 टन ऊस या ठिकाणी ठिकठिकाणी स्पीड ब्रेकरच्या ठिकाणी रस्त्यावरती पडलेला आपल्याला दिसतोय. आणि अशा पद्धतीचं नियोजन, अशा पद्धतीचं व्यवस्थापन भीमाशंकर कारखान्याचं या ठिकाणी आहे. वाहतूक करणारे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी जी वाहनं या ठिकाणी वाहतुकीसाठी लावलेली आहेत, ट्रॅक्टर लावलेले आहेत, ते अशा पद्धतीनं बेजबाबदारपणे या ठिकाणी वाहनं चालवून शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान या ठिकाणी करत आहेत. आणि हे आज ही पहिल्यांदाच घडलेली गोष्ट नाही, याच्या आधी देखील अनेक ठिकाणी अशा गोष्टी आपल्याला पाहायला त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. आणि एका बाजूला भीमाशंकर सहकारी साखर कारखाना देशातील सर्वोत्कृष्ट कारखाना म्हणून पुरस्कार त्या ठिकाणी घेतोय, उत्कृष्ट व्यवस्थापनाचा पुरस्कार घेतोय आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांचं नुकसान करण्याचं काम, शेतकऱ्यांचं वाटोळ करण्याचं काम या ठिकाणी कारखान्याच्या व्यवस्थापनाकडून या ठिकाणी होतंय. आणि कारखान्याचं संचालक मंडळ असेल किंवा चेअरमन असतील, MD असतील, ही सगळी मंडळी या गोष्टीकडं या ठिकाणी गांभीर्याने पाहताना आपल्याला दिसत नाही. आणि शेतकऱ्यांची सगळ्या बाजूनी या ठिकाणी परवड होताना आपल्याला दिसते. ज्या शेतकऱ्यांचा हा ऊस आहे त्या शेतकऱ्यांना वाटते की माझा ऊस कारखान्यामध्ये गेलाय, परंतु तो कारखान्यापर्यंत पोहोचलाय की नाही पोहोचलाय हे त्या शेतकऱ्याला देखील या ठिकाणी माहीत नाही. अशा पद्धतीनं बेजबाबदारपणे कारभार या ठिकाणी कारखान्याचा चालू आहे आणि कारखान्याच्या संचालक मंडळाचं आणि एमडींचं याच्याकडे लक्ष नाही. आणि अजून तुम्हाला शेतकऱ्यांचं किती नुकसान करायचंय, शेतकऱ्यांचं किती वाटोळं करायचंय आणि अशा पद्धतीनं तुम्ही कारखाना चालवणार आहात का, हा सवाल आम्हाला शेतकऱ्यांच्या वतीनं कारखान्याच्या सगळ्या व्यवस्थापनाला या ठिकाणी विचारायचा आहे.
आपण प्रत्येक ठिकाणी पाहू शकता, स्पीड ब्रेकरला मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकर आहे त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हा ऊस या ठिकाणी आपल्याला रस्त्यावर पडलेला दिसतोय. कोट्यावधी रुपये, आजपर्यंत लाखो रुपयाचा ऊस या ठिकाणी शेतकऱ्यांचा रस्त्यावर पडून शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि बेजबाबदारपणे हे सगळे प्रकार सर्रासपणे चालू आहेत. आणि कारखाना मात्र एका बाजूला उत्कृष्ट व्यवस्थापनाचा पुरस्कार घेतोय, देशातील सर्वोत्कृष्ट कारखाना म्हणून पुरस्कार घेतोय आणि अशा पद्धतीने जर या सगळ्या गोष्टी घडत असतील तर अत्यंत खेदजनक आणि निंदनीय ही गोष्ट आहे. कारखान्यानं तातडीने याची दखल घेतली नाही आणि ज्यांनी कोणी हे नुकसान केलंय त्या वाहन चालकावर ती कारवाई करून शेतकऱ्याची नुकसान भरपाई म्हणून त्यांना त्यांच्याकडून त्यांचे पैशाची कपात करून शेतकऱ्यांना जर त्याचा मोबदला दिला नाही तर मग मात्र आम्हाला कारखान्याच्या विरोधामध्ये पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल.